पैलवान श्री अक्षय अण्णा गवळी, अध्यक्ष हवेली तालुका पुणे आणि द्वितीय क्रमांक रोख पारितोषिक पाच हजार रुपये सौजन्य श्री सचिन भाऊ गावडे, उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते यांच्या सौजन्यातून बहाल करण्यात आलेले. नोंद घ्या. साठ किलो वजन गटातील फायनल कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पासष्ट किलो कृष्णा हरणावळ प्रथमेश कोळपे तयार रहा. सत्तर किलो फायनल तयार रहा. तनिष्क कदम आणि शुभम दुधाने. पंचाहत्तर किलो फायनल तयार रहा. महेश पांगारकर राजगड आणि निखिल वाडेकर खेड अशी पंचाहत्तर किलोची फायनल तयार तयार रहा. आणि ऐंशी किलोमध्ये प्रतीक वरपे दौंड रेड, मयूर दगडे इंदापूर ब्ल्यू. राष्ट्रीय तालीम संघ पुणे आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या सहकार्यातून पुणे कुस्ती महासंघ महाराष्ट्र राज्य आयोजित पुणे मल्लसम्राट केसरी दोन हजार पंचवीस ही देखणी स्पर्धा आज या शिवाजी स्टेडियम मंगळवार पेठ पुणे या ठिकाणी संपन्न होते. कुस्तीवरती प्रेम करणारी सर्वच मंडळी, संस्थापक कमिटी, पुणे कुस्ती महासंघ महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी यांच्या प्रयत्नांना खऱ्या अर्थानं यश आलेलं आहे. कुमार आणि सिनियरच्या विविध गटातील पैलवानांना उत्कृष्ट बक्षीस आणि सुंदर अशा ट्रॉफ्या सौजन्य देखील देण्यात आलेलं आहे. साठ किलो वजन गटातील फायनल कुस्ती चालू आहे. लाल दोन निळा शून्य असा गुणफलक दोन शून्य.
दरम्यान तीस सेकंदाची विश्रांती. गुणफलक लाल चार निळा दोन, चार दोन असा गुणफलक.
लाभार्थी पण हा पुणे कुस्ती महासंघाचा जवान मिळणार आहे.
दरम्यान दुसऱ्या फेरीला प्रारंभ झालेला आहे. दोन गुणांची कमाई केलेली आहे.
दहा दोन.
काय गुणफलक दहा दोन, लाल दहा निळा दोन.
लय वेळ अजून.
शेवटचा निर्णायक एक मिनिट.
हा कुठलं?
कंट्रोल आतमध्ये स्टँडिंग घेऊन खाली गेलो, बाहेर बाहेर गेला तेव्हा हात टेकला दोन दिवस ना.
नाही.
मग तो बाहेर गेला, स्कोअर का दिला नाही मग? काय झालं काय?
कोपरा नव्हता ना त्याला.
हा ना, पण आता तोच बाहेर गेला ना, कवरला कमरेला कवर बाहेर गेला म्हणलं काय?
हा.
ह्या बाजून गेलो होय. नाही नाही, ते जिमचा ट्रेनर आहे ना.
टाइम किती राहिलाय? टाइम किती राहिलाय सर? धोकादायक स्थिती, पंचांचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये श्रेयस तनपुरे हा पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. Krishna Harnavar red costume first call, Prathamesh Kolpe blue costume second, हा फर्स्ट कॉल.